माझ्या वडिलांनी 2013मध्ये आत्महत्या केली. माझ्या आईवर पूर्ण जबाबदाऱ्या आल्या. माझा एक लहान भाऊ, आम्ही 4 बहिणी. शेती कोरडवाहू होती 4 एकर. मजुरीला जात होतो दुसऱ्याच्या, मजुरी करून पोट भरत होतो. 4-4 पोरी आहे, कसं करशील, कसं जगवशील, का करशील. एक कर्मचारी होता, मी त्याचं आता नाव घेणार नाही. तो कर्मचारी म्हणत होता की तुला जर तुझं काम करून घ्यायचं असेल तर तू माझं काम करून दे. बेकार परिस्थिती होती. नातेवाईकांना दुरावून दिलं, कोणी विचारत नव्हतं, लोक वाईट नजरेनं पाहत होते. जेव्हा माझे वडील गेले 2013मध्ये, तेव्हा आम्हाला खूप मोठं दुःख झालं. माझ्या आईवर पूर्ण जबाबदाऱ्या आल्या. आम्ही खूप लहान होतो तेव्हा. माझा एक लहान भाऊ, आम्ही 4 बहिणी. शेती कोरडवाहू होती 4 एकर. मजुरीला जात होतो दुसऱ्याच्या, मजुरी करून पोट भरत होतो. नातेवाईकानं दुरावून दिल्यासारखं केलं, विचारलं नाही. जसे माझे बाबा मरण पावले तसंच नातेवाईकानं आम्हाला दुरावून दिलं, विचारलं नाही. मोठा भाऊ म्हणत होता, 4-4 पोरी आहे, कसं करशील, कसं जगवशील, का करशील, जर उद्या काही त्यानं केलं, पळाल्या उठून कोणासोबत, तर तू आमच्यासोबत राहिले चाल माझ्या घरी. माझ्या आणि माझ्या पोरी पळाल्या तरी चालते, काही केलं तरी चालते, पण मी तुझ्या घरी राहायला येणार नाही. म्हणून तो माझ्या आईसोबत आमच्यासोबत आत्तापर्यंत बोलत नाही, आल्या नाही म्हणून माझ्या घरी राहायला. एक दिवस मग मी तहसील ऑफिसमध्ये गेले. तिथे एक कर्मचारी होता, मी त्याचं आता नाव घेणार नाही. तो कर्मचारी म्हणत होता की तुला जर तुझं काम करून घ्यायचं असेल तर तू माझं काम करून दे. माझ्या त्याच्यासोबत 2-2 गोष्टी झाल्या. खूप खूप दिवस लागले निराधार करासाठी. माझ्या आईचे निराधारचे कागदपत्र केले, निराधार भेटणं सुरू झालं. निराधार करासाठी खूप दिवस लागले. जेव्हा माझे बाबा मरण पावले तेव्हा खूप खूपच बेकार परिस्थिती होती. नातेवाईकांना दुरावून दिलं, कोणी विचारत नव्हतं, लोक वाईट नजरेनं पाहत होते. एक दिवस आम्ही दुपारच्या वेळी घरी होतो, तेव्हा एक कार आली. तिथून हरीश इथापे सर आले. आम्ही असं विचार करत होतो, कोण आहे, कोण आहे, कोणाची गाडी आली आमच्या घरी, कोण आहे. माझ्या आई घरीच नव्हती. तिथून दोघंजणं उतरले, एक हरीश इथापे सर होते, एक त्यांच्यासोबत त्यांचे मित्र होते. मग त्यांनी सांगितलं की आम्ही वर्धेवरून आला आहे, नॉम फाउंडेशनतर्फे हरीश इथापे आहे मी. ठीक आहे. मग त्यांनी आम्हाला एक शिलाई मशीन दिली, नॉम फाउंडेशनतर्फे मदत केली. त्यांनी मग मला विचारलं इथापे सरांनी, मी एक नाटकं तयार करत आहे, तर तू त्या नाटकात काम करशील का? मी म्हटलं मला नाटकात तर काम करता येत नाही सर. ते सर म्हणत होते का मी तुला शिकवीन. मी आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या मुली बाया वगैरे घेऊन राहिलो. तर मी म्हटलं ठीक आहे सर, मी येणार. मग मी माझ्या आईला घेऊन आली सरांकडे. मग सर म्हणत होते का तू करशील का? मी म्हटलं हो सर, करील. मग मी नाटकात काम केलं सरांसोबत. ग्रुप होता आमचा, एकल महिला संघटनाशी जुळलं.
Terav नाटकात आलो, terav नाटकाशी जुळलो, नवीन नवीन अनुभव घेतले, छान नाटक करायची संधी मिळाली. माझंही लग्न झालं आहे, माझ्या दोन बहिणीचं पण लग्न झालं आहे. आता माझी एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे. जसा प्रसंग माझ्यावर आला तसा प्रसंग कुणावरही येऊ नये. वडिलांनी आत्महत्या केल्यावर का दशा होते याचा अनुभव मला खूपच चांगला आहे. एकल महिला संघटनाशी जुळलो, त्यांच्या मिटिंगा घेतल्या, गावोगावी खेड्याखेड्यात जाऊन त्यांच्या मिटिंगा बसवल्या, त्यांना माहिती दिली एकल महिलाविषयी. मला हरीश इतापे सरांमुळे या terav नाटकात काम करायला मिळाले. मी कधी स्वप्नातही विचार नव्हता केला की मला नाटक करायला मिळेल किंवा इतक्या लोकांशी बोलायला मिळेल. हे सगळं हरीश सरांमुळे शक्य झालं आहे. हे संधी भेटली मला हरीश सरांमुळे, मी त्यांचे खूप आभार मानते.